बाई, तांदूळ घेतलेत, भात बीत करते काय?
आज भात कोंडुळे करायचेत मला. तुला वाटतं काय नुसता भातच येतो म्हातारीला? असं नको म्हणू का मला सारे सगळं परत थर येतं.
बरं, कर मग.
आता बघ, धुवून घेते. हे काय याच्यात चुडून घेते तांदूळ. आता शिजू घालते. भात शिजून होतोय तवर पाच सहा काजू घेते, पाच सहा बदाम घेते, चिमूटभर बडीशेप घेतली, चार पाच इलायची घेते. आता गुळ फोडून घेते. गव्हाचं पीठ दोन वाट्या चाळून घेतलंय. आता भात बनवून घेतला, त्याच्यात पिठात टाकून घेते आणि चवीला थोडंसं मीठ टाकीते. काय आता गूळ टाकून घेते. घेतलेलं काजू बदाम टाकून घेते. एकत्र मिक्स करून घेते असं असं आणि मग मळू मळू घेते उलशी पाणी टाकून. ध्यान धरून त्याच्यात घ्यायचं फक्त. मग मी बोलन. टाकू का?
कुठं?
फडक्यावर.
बरं.
घे ना त्याच्यात.
हा, टाक ना मग.
असा कांदा घ्यायचा, चिरायचा आणि ह्या बघा असा तयार असा निरायचा. तेल लागत जास्त याला. ह्या का असं. ह्या पहा. लेकी बाळी हो, मै जर भात कोंडुळे तुम्हाला जर आवडे तर तुम्ही पण खा आणि लेकरा बाळाला करून घाली जर जर कटाळा जर आला तर.